नमस्कार, आपला raver मीडियामध्ये आपलं मनापासून स्वागत. 2024 हे वर्ष उजाडलं आहे. हे वर्ष म्हणजे निवडणुकांचं वर्ष म्हणून ओळखलं जाणार आहे. सुरुवातीला मार्च एप्रिल महिन्यात लोकसभेच्या निवडणुका, त्यानंतर पावसाळ्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आणि त्या संपल्या की मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे नगरपालिका आणि जिल्हा परिषदा यांच्या निवडणुका होतील अशी शक्यता आहे. सर्वात महत्त्वाच्या निवडणुका यातल्या म्हणजे लोकसभेच्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पुन्हा आपल्या देशाचे पंतप्रधान होतील का? भारतीय जनता पक्षाला याच पद्धतीनं बहुमत मिळेल का? का विरोधी पक्षांचं ऐक्य काही वेगळा चमत्कार घडवून आणतं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये मिळणार आहेत. 2008मध्ये लोकसभेचा raver मतदारसंघ हा निर्माण झाला. या लोकसभेच्या मतदारसंघात चोपडा, raver, भुसावळ, जामनेर, मुक्ताईनगर आणि मलकापूर हे विधानसभेचे 6 मतदारसंघ आणि त्याचबरोबर यावल आणि बोदवड हे 2 तालुके पण त्यामध्ये सहभागी आहेत. raver लोकसभा निवडणुकीच्या मागील 3 निवडणुकींचा आकडेवारीचा रंजक इतिहास आपण बघूया. 2009मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हरिभाऊ जावळे यांना 3,28,643 इतकी मतं मिळाली. त्यावेळी पराभूत झालेले राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार रवींद्र भैया पाटील यांना 3,00,625 इतकी मतं मिळाली. म्हणजे हरिभाऊ जावळे यांना 28,218 इतकं मताधिक्य मिळालं. एकूण मतांमध्ये हरिभाऊ जावळे यांना 45% जास्त मतं यावेळी मिळाली होती. 2014मध्ये झालेल्या निवडणुकीत खासदार rakshakhadse यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली. त्यांना 6,05,452 इतकी मतं मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार मनीष जैन यांना 2,87,384 मतं मिळाली. म्हणजेच rakshakhadse यांना एकूण मतांच्या 60% जवळपास इतकी मतं मिळाली आणि 3,18,000 पेक्षा जास्त मतांनी त्यांचा विजय झाला. 2019मध्ये rakshakhadseंचा आणि नरेंद्र मोदींचा करिश्मा पुन्हा कायम राहिला. rakshakhadseंना 6,55,386 मतं मिळाली. यावेळेला हा मतदारसंघ काँग्रेसकडे गेला होता. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर उल्हास पाटील यांना 3,19,504 इतकी मतं मिळाली. यावेळेला बहुजन आघाडीचे उमेदवार नितीन कांडेलकर यांना 88,365 इतकी मतं मिळाली होती आणि rakshakhadse यांचा 3,25,000 मतांनी विजय झाला. म्हणजे यावेळेला सुद्धा rakshakhadse यांना 60% जास्त मतं मिळाली हे नक्की.
ही झाली raver लोकसभा मतदारसंघातील मागील 3 निवडणुकांची आकडेवारी. आता आपण 2024मध्ये होणाऱ्या या प्रस्तावित निवडणुकीमध्ये विविध पक्षांतर्फे कोण उमेदवार असू शकतं यावर एक नजर टाकूया. सुरुवातीला भारतीय जनता पक्षाच्या वतीने कोणाला उमेदवारी मिळू शकते? अर्थातच यातलं पहिलं नाव आहे ते खासदार rakshakhadse यांचंच, कारण त्या या मतदारसंघाच्या विद्यमान खासदार आहेत. त्या 2 वेळा या मतदारसंघातून निवडून गेलेल्या आहेत. त्यांचा संपर्क चांगला आहे आणि विरोधी पक्षाला त्यांच्यावर या 10 वर्षात तरी कुठलाही थेट आरोप करता आलेला नाही आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मतदारांसाठीच्या विविध योजना थेट त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये, प्रभावीपणे पोहोचवण्यामध्ये rakshakhadse यांचा मोलाचा वाटा आहे. श्री एकनाथराव खडसे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, पण त्यांच्या सुनबाई असलेल्या rakshakhadse यांनी निष्ठेने भारतीय जनता पक्षाचंच काम केलं आहे असं दिसून येतं. एक एक खासदार निवडून येणं हे पक्षासाठी तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणून तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्ष आणि तिकीट निश्चित करणारे, उमेदवारी निश्चित करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा अमितभाई शाह असतील ज्येष्ठ नेते, हे रक्षा खडसेंनाच आपली उमेदवारी देतील अशी शक्यता व्यक्त होत आहे. आणि त्यांच्या समर्थकांची एक फळी या मतदारसंघामध्ये आहे रक्षा खडसेंच्या, त्यांच्यासुद्धा इच्छा किंवा अपेक्षा रक्षा खडसेंनाच उमेदवारी मिळेल अशी आहे. भारतीय जनता पक्षानं रक्षा खडसेंना उमेदवारी नाहीच दिली तर त्यांच्या पुढे पण अनेक पर्याय आहेत. त्यातला पहिला पर्याय असेल तो अमोल जावळे यांचा. अमोल जावळे हे सध्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर ते खासदार हरिभाऊ जावळे यांचे सुपुत्र आहेत. एक युवा आणि विकासाची दृष्टी असलेला नेता, युवा कार्यकर्ता म्हणून त्यांची मतदारसंघामध्ये ख्याती आहे. हरिभाऊ जावळेंचं तिकीट ते खासदार असताना आणि लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुद्धा जसं कापलं गेलं तसं आता रक्षा खडसेंचंही तिकीट कापून हिशोब चुकता करावा अशी विचारसरणी काही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये असली तर त्याबद्दल नवल वाटायला नको. हरिभाऊ जावळे कोरोनाच्या काळात दुर्दैवाने त्यांचं निधन झालं आहे, त्याची सहानुभूतीसुद्धा अमोल जावळे यांना मिळेल आणि मोदींचा करिश्मा आणि त्यांचं स्वतःचे कोरी पाटी या दोन मुद्द्यांवर त्यांना पण पक्ष संधी देऊ शकेल अशी शक्यता आहे.
या दोन नावांव्यतिरिक्त raver लोकसभेसाठी आणखी एका नावाची चर्चा मतदारसंघात सुरू आहे, ती म्हणजे राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि संकटमोचक म्हणून ज्यांची ओळख आहे ते गिरीश महाजन यांची. ज्याप्रमाणे राजस्थान आणि मध्य प्रदेशसारख्या राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाने केंद्रातल्या मंत्र्यांना विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी तिकीट दिलं, तसं आता राज्यातल्या मंत्र्यांना लोकसभा निवडणुकीसाठी सुद्धा संधी दिली जाऊ शकते अशी चर्चा असल्यामुळे गिरीश महाजन यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. अर्थात गिरीश महाजन यांनी कधी त्यासाठी उत्सुकता स्वतः दाखवली नसली तरीसुद्धा पक्षाने जर आदेश दिला तर त्यांना ही निवडणूक लढवावी लागेल. डॉक्टर अतुल सरोदे यांचंही नाव इच्छुक उमेदवार म्हणून जरी नसलं तरी चर्चेमध्ये त्यांचं नाव आहे. राम जन्मभूमी आंदोलनामध्ये थेट अयोध्येला जाऊन त्यांनी त्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आणि भारतीय जनता पक्षाचंही काम त्यांनी सक्रियपणे केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याही नावाची चर्चा सुरू आहे. मात्र त्या व्यतिरिक्त भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष नंदकिशोर महाजन आणि बेटी बचाओ बेटी पढाओ या आंदोलनाचे राष्ट्रीय समन्वयक श्री राजेंद्र फडके यांच्याही नाव ऐनवेळा पुढे येऊ शकतो उमेदवारीसाठी. आणि त्या व्यतिरिक्त विविध बाबतीत धक्का देण्याचं तंत्र हे भारतीय जनता पक्षाच्या वतीने नेहमी अंगीकारलं जातं. ऐनवेळा नवीन एखादं नाव कदाचित या मतदारसंघामध्ये लोकसभेचे उमेदवार म्हणून येऊ शकतं अशी शक्यता व्यक्त होत आहे. ही झाली भारतीय जनता पक्षाच्या वतीने इच्छुक लढवणाऱ्या उमेदवारांची चर्चा. आता congress आणि राष्ट्रवादी congress या दोघांपैकी हा मतदारसंघ कोणत्या पक्षाकडे जातो याबद्दलचा निर्णय अजून झालेला नसला तरी दोन्ही पक्षांमध्ये या जागेसाठी रस्सीखेच मात्र सुरू आहे. जर 2019 प्रमाणे ही जागा काँग्रेसकडेच कायम राहिली तर कोण उमेदवार असेल? त्यातलं सगळ्यात पहिलं नाव ते येतंय आमदार शिरीष चौधरी यांचं. दोन वेळा या raver विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार असलेले शिरीष चौधरी यांचं शैक्षणिक आणि सामाजिक काम या मतदारसंघात मोठं आहे. त्यांचे वडील ज्येष्ठ विचारवंत आणि नेते विधानसभेचे माजी अध्यक्ष मधुकरराव चौधरी यांना मानणारा खूप मोठा वर्ग या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळू शकते का असा प्रश्न आहे. अर्थात सध्या त्यांची दुसऱ्यांदा अँजिओप्लास्टी झाल्यामुळे ते स्वतः लढवायला इच्छुक आहेत का हा एक प्रश्न असणार आहे. काँग्रेसच्या वतीनं आणखी एक दुसरं नाव मतदारसंघातलं येत आहे, ते म्हणजे माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील यांच्या कन्या डॉक्टर केतकी पाटील यांचं. असं असलं तरी काँग्रेसच्या कुठल्याही कार्यक्रमात आतापर्यंत डॉक्टर केतकी पाटील काँग्रेसच्या व्यासपीठावर आलेल्या नाहीत. मात्र त्यांचे वडील काँग्रेसचे अतिशय निष्ठावान कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी मिळू शकते किंवा ऐनवेळा स्वतः काँग्रेसच्या वतीनं पुन्हा डॉक्टर उल्हास पाटील हेच उमेदवार असू शकतात अशी पण शक्यता व्यक्त होत आहे.
डॉक्टर केतकी पाटील या लोकसभेची निवडणूक लढवणार हे त्यांनी आधीपासून जाहीर केलेलं आहे. त्यांचा raver लोकसभा मतदारसंघातील विविध गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये संपर्क दौरा सुरू आहे. त्या थेट भारतीय जनता पक्षाचे संबंधित नसल्या तरीही भारतीय सांस्कृतिक संबंध परिषदेचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर विनय सहस्रबुद्धे यांच्याशी त्यांचे अतिशय चांगले संबंध आहेत. भारतीय जनता पक्षाकडे सक्षम उमेदवार असताना तर हा पक्ष डॉक्टर केतकी पाटलांना उमेदवारी देईल का, अशाही प्रश्नाची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. मात्र राजकारणात अचानक केव्हाही काहीही होऊ शकतं, हा मागचा अनुभव बघता केतकी पाटील यांना भारतीय जनता पक्षाचीही उमेदवारी मिळू शकते अशी शक्यता आहे. raver लोकसभेची जागा काँग्रेसकडे की राष्ट्रवादी काँग्रेसकडे याबद्दलची रस्सीखेच त्यांची सुरू आहे. पण जर ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आलीच तर पक्षाचे पहिले उमेदवार असतील ते एकनाथराव खडसे, अर्थातच नाथाभाऊ. त्यांचा या मतदारसंघावर मोठा प्रभाव आहे, त्यांचा संपर्क आहे, त्यांचं काम आहे या मतदारसंघात. त्यामुळे साहजिकच जर त्यांना उमेदवारी मिळाली तर भारतीय जनता पक्षाला एक कडवी लढत ते देऊ शकतील हे नक्की. या व्यतिरिक्त माजी आमदार अरुण पाटील, रवींद्र भैया पाटील जे पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत यांचीही नावं संभाव्य उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडून घेतली जात आहेत. आणि हो, विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं म्हणजे रक्षा खडसेंना जर भारतीय जनता पक्षाने उमेदवारी नाकारली तर कदाचित rakshakhadse या देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या raver लोकसभा मतदारसंघामधल्या उमेदवार असू शकतील अशीही चर्चा मतदारसंघामध्ये सुरू आहे. आपण पाहिलं की मागील 3 लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा प्रभाव या लोकसभा मतदारसंघावर नक्की आहे. मात्र 2019 नंतर या मतदारसंघाची परिस्थिती झपाट्याने बदलली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे हे भारतीय जनता पक्षातून आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले आहेत. जर त्यांना मानणारा खूप मोठा एक वर्ग अजूनही भारतीय जनता पक्षातच आहे. सर, जर श्री खडसे यांना उमेदवारी मिळाली तर हा मोठा वर्ग त्यांना नक्कीच मदत करेल अशी शक्यता व्यक्त होत आहे. त्याचबरोबर या मतदारसंघाचे खूप बारकावे श्री खडसे यांना माहिती आहेत, त्यामुळे त्यांच्या दृष्टिकोनातून ते प्रखर झुंज देतील आणि भारतीय जनता पक्षाला हा सोपा वाटणारा मतदारसंघ हा पुन्हा एकदा झुंज द्यायला भाग पडेल अशी परिस्थिती एकनाथराव खडसे यांना उमेदवारी मिळाली तर ते निर्माण करू शकतात अशी परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्षाने जरी rakshakhadse यांची उमेदवारी कापली आणि राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना उमेदवारी नाही दिली तरीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसला उमेदवारी मिळाली तर या निवडणुकीमध्ये मागील निवडणुकीपेक्षा राष्ट्रवादी congress भारतीय जनता पक्षाला प्रखर लढत देईल हे मात्र नक्की आहे. मग राष्ट्रवादीचे उमेदवार कोणीही असो. आणि भारतीय जनता पक्षाने जर खासदार rakshakhadse यांनाच उमेदवारी दिली, हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसनेही एकनाथराव खडसे यांना उमेदवारी दिली तर महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक लढत आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल, ती सुनबाई आणि सासरे यांच्यातली. मात्र असं होईल का अशी चर्चा जरी सुरू असली तरी तसं होण्याची शक्यता फारच अंधुक आहे, हे नक्की. आता जाता जाता नजर टाकूया raver लोकसभा मतदारसंघातल्या सामाजिक समीकरणावर. या मतदारसंघात सर्वात जास्त प्राबल्य आहे ते लेवा पाटील आणि मराठा पाटील समाजाचं. त्यापाठोपाठ कोळी, मुस्लिम, धनगर, माळी आणि सर्वच 12 बलुतेदार असा निर्णायक मतदार या मतदारसंघामध्ये आहे. संपूर्ण भारतातला लेवा पाटील समाजाचा एकमेव खासदार याच raver लोकसभा मतदारसंघातून निवडून जातो असाही इथला इतिहास आहे. आणि म्हणून संघटितपणे हा लेवा पाटील समाज आपल्या उमेदवाराच्या मागे उभा राहतो, हाही इथला इतिहास आहे. काय होईल 2024च्या निवडणुकीमध्ये हे आपल्याला लवकरच समोर चित्र बघायला मिळेल. हे निवडणुकीचं वर्ष आहे, यामुळे या सर्वच निवडणुकांचे अपडेट्स आणि त्याचे विश्लेषण आम्ही वेळोवेळी आपलं raver मीडियाच्या माध्यमातून आपल्यासमोर आणत राहू. अशाच प्रकारचं दर्जेदार उत्कृष्ट विश्लेषण पाहण्यासाठी आपण आपलं raver मीडिया हे चॅनेल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.